दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पैठण येथील राष्ट्रीय संत भानुदास महाराज यांची 512वी पुण्यतिथी आषाढी चतुर्दशी शुभपर्वावर 9 जुलै बुधवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात गावातील नाथ मंदिरात साजरी करण्यात आली. यावेळी भक्तांनी भानुदास महाराज प्रतिमेवर पुष्पवृष्टी करून त्यांचा जय जयकार केला. संत भानुदास महाराजांनी कृष्णदेवराया राजांनी कर्नाटकातील अनागोंदीला पांडुरंगाची मूर्ती नेली होती. ती पांडुरंगाची मूर्ती भानुदास महाराजांनी वयाच्या 98व्या वर्षी म्हणजेच इसवी सन 1506मध्ये पुन्हा महाराष्ट्रातील वारकऱ्याचे आराध्य दैवत पंढरपूरमध्ये आणून त्याची पुन्हा प्राणप्रतिष्ठा केली होती. पैठणच्या गावातील नाथ मंदिरात भानुदास महाराजांच्या मूर्तीचा महाअभिषेक पुरोहित बाळासाहेब उपाध्ये, रवींद्र सालजोशी यांच्या मंत्रघोषात संपन्न करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रल्हाद चरण, माधव भालेराव, रवींद्र पांडव, अशोक कुलकर्णी, दिनेश पारीख, प्रसाद खिस्ती, अमोल कुलकर्णी, बंडेराव जोशी, बन्सी चावक, विष्णू ढवळे, श्रीरंग मडके, विठ्ठल खरात, महेश मडके, विजय शिवपुरी, भक्ती कुलकर्णी, माधुरी पांडव, सुनीता वैद्य, जयश्री कुलकर्णी, नीला पाटील, उषा वावधने, वैशाली पाटील, पूजा जाधव, जयश्री मडके आदींनी परिश्रम घेतले. यावेळी महिलांनी भजने, भारुडे, भावगीते गायली. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.